सुरेश अण्णा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. santosh deshmukh, Somnath सूर्यवंशीच्या हत्यारांना फाशी झालीच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे.
आम्ही जे निवेदन देणार आहे, काही जणांची नावं आहेत, त्याच्यावर गुन्हा दाखल करा, ही आमची प्रथम मागणी आहे. आणि त्यांचे प्रूफ आहे, तुम्हाला ते एव्हिडन्स जोडलेले आहे. तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणी उठणार नाही.
गुन्हा दाखल होईपर्यंत.
आणि जे संतोषजी देशमुख आहेत, त्यांची जी हत्या झालेली आहे, त्यांचं जे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्याला त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे करून त्याला त्वरित आत्ता फाशी द्या. तोपर्यंत मी या ठिकाणी सर्व घटक सोबत आहेत. ही जी अराजकता आहे थांबवायचं असन आणि तर त्यांना फाशी झाली पाहिजे. आणि दुसरं जे आहे, त्या ठिकाणी काही जणाला जे पुढे येऊन काम करताय, अशा घटनेचा विरोध करताय, त्यांना सोशल मीडियावर ट्रोल केलं जाते, त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे. या मागणीसाठी त्या Patoda तालुक्यातले सर्व पक्षाचे सर्व घटकातले लोक या ठिकाणी नागरिक जमलेले आहेत. या मागणीसाठी आम्ही Patoda पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशनला देखील आम्ही निवेदन देणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.